नमस्कार. आजच्या या आनंदी संगीत विषयाच्या तासामध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत. मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर आणि अतिशय छान असं बालगीत ऐकणार आहोत, म्हणणार आहोत आणि थोड्याशा डान्सच्या स्टेप करून सुद्धा आपण ते गाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि थोडासा स्वरांचा अभ्यास करणार आहोत आणि स्वरांच्या काही रचना आपण इथे म्हणणार आहोत. बालगीत आपण कसं म्हणणार आहोत? एक तर हार्मोनियम आणि तबल्याच्या साथीवर आणि दुसरं अभिनयासह, डान्ससह म्हणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मला सांगा, बालगीत म्हणजे काय? बालकांचे गीत, लहान मुलांचे गीत. आपला अत्यंत लाडका आणि आवडता गीतप्रकार म्हणजे बालगीत. लहान मुलांच्या भावविश्वाचं वर्णन या बालगीतामध्ये मुलांना केलेलं असतं. आपल्याला जे अस्तित्वात नाही पण थोडंसं तसं घडावं असं वाटत असतं, त्याचं सगळ्याचं वर्णन या बालगीतांमध्ये असतं. म्हणजे चांदोमामा आपल्याशी बोलतो, चॉकलेटचा बंगला असतो, शेतामध्ये बॅटी असतात, चेंडू असतात आणि जादूचा घोडा सुद्धा असतो बरं का. आता हे खरं तर वास्तवात नसतंच, पण असं झालं तर किती मजा येईल याचं वर्णन या गाण्यामध्ये केलेलं आहे. कोणास ठाऊक कसा शाळेत गेला ससा. आता ससा खरं शाळेत जाईल का? किंवा माझ्या माकडानं काढलंय दुकान, त्यात गिराईके छान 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 छान. वा, काय सुंदर चालेल. अशी ही गाणी मनाला तजेला देतात, मजेशीर अशी वाटतात आणि वारंवार ऐकावी आणि म्हणावीशी सुद्धा वाटतात. आणि लहान मुलं जेव्हा ती म्हणतात तेव्हा तर काय मजा औरच असते. तर म्हणूया का आपण हे बालगीत? जादूचा घोडा. आता हे गीत काय आहे ते सांगते. आता हा जो घोडा आहे ना, हा जादूचा आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे. पण ह्याच्याकडे काही पॉवर्स आहेत बरं का. शेपटीचा एक केस धरून थोडा ओढा, उंच भरारी घेतो माझा जादूचा घोडा. आणि काय, जादूच्या या घोड्याला लागत नाही लगाम, त्याच्या पुढे झुकून तुम्ही नुसता करा सलाम. जादूच्या या घोड्याला नको चारा पाणी, त्याला आवडतात नुसती पाखरांची गाणी.
त्याला निसर्ग आवडतो, त्याला प्राणी पक्षी आवडतात, त्याला खायला प्यायला काही नसलं तरी चालतं. असा हा आमचा जादूचा घोडा आहे, जो समुद्र नाला ओढा पार करून उडून कुठेही जाऊ शकतो. काही इंग्लिश पिक्चरमध्ये आपण बघतो की नाही, अशा छान छान फॅन्टसीज मला सुद्धा बघायला खूप आवडतात. जगा वेगळं पण जे अस्तित्वात नाही. घेऊया आनंद आपण. कृष्णा, तू तबल्याची साथ कर. गाणं फळ्यावर लिहिलेलं आहे. हे गाण्याचे शब्द, या गाण्याचे शब्द बघून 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 आपण म्हणू. प्रथम आपण ते पेटीवर म्हणू, मग आपण ते थोडंसं नाचून गाऊ, म्हणजे त्याचा आनंद अधिक आपल्याला मिळेल. बघा. आला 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 माझा जादूचा घोडा, आला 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 माझा जादूचा घोडा, वाट सारे सोडा, अरे वाट सारे सोडा, वाट सारे सोडा, अरे वाट सारे सोडा. जादूच्या या घोड्याला नको चारा पाणी,
जादूच्या या घोड्याला नको चारा पाणी,
त्याला आवडतात नुसती पाखरांची गाणी.
त्याला आवडतात नुसती पाखरांची गाणी.
हुश्श लाड येऊ द्या समुद्र नाला ओढा,
हुशार येऊ द्या समुद्र नाला ओढा,
ओलांडून जातो माझा जादूचा घोडा.
ओलांडून जातो माझा जादूचा घोडा.
आला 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 जादूचा घोडा,
आला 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 माझा जादूचा घोडा,
आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
जादूच्या या घोड्याला लागत नाही लगाम,
जादूच्या या घोड्याला लागत नाही लगाम,
त्याच्या पुढे झुकून तुम्ही नुसता करा सलाम.
त्याच्या पुढे झुकून तुम्ही नुसता करा सलाम.
शेपटीचा एक केस धरून थोडा ओढा,
शेपटीचा एक केस धरून थोडा ओढा,
उंच भरारी घेतो जादूचा घोडा.
उंच भरारी घेतो जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा,
आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
केव्हा बघतो वरती, केव्हा बघतो खाली.
केव्हा बघतो वरती, केव्हा बघतो खाली.
टप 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 टपा टाकी चाले दुडक्या चाली.
टप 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 टपा टाकी चाले दुडक्या चाली.
अरे काय दिसतो हा मामाचा वाडा.
अरे काय दिसतो हा मामाचा वाडा.
किती गुणाचा माझा जादूचा घोडा.
किती गुणाचा माझा जादूचा घोडा.
जादूचा घोडा माझा जादूचा घोडा.
जादूचा घोडा माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
घोडा रे घोडा.
घोडा रे घोडा.
जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
वा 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 वा, सुंदर. आता हेच गाणं आपण डान्स करून म्हणूया. आपण येणार का थोडंसं तुमच्याबरोबर? आपण आज बसूनच थोडंसं स्टेप्स करूया. आपण थोडंसं जरा मागे जा. हा, आणि छान करा, आनंद घ्या. नाच आपण कुठल्याही वयात असताना सुद्धा आपण करू शकतो. त्यातून मिळणारा आनंद फार सुंदर आहे. हा, त्यामुळे लाजू नका. गाणं तुमच्या समोर आहे. आपण जरा इकडे या, शब्द दिसतील. आला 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 माझा जादूचा घोडा.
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 तुम्ही पण करायचं आहे. 1 2 3 स्टार्ट.
आला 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 माझा जादूचा घोडा. आला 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 माझा जादूचा घोडा.
वाट सारे सोडा, अरे वाट सारे सोडा.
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 जादूच्या या घोड्याला नको चारा पाणी.
जादूच्या या घोड्याला नको चारा पाणी.
त्याला आवडतात नुसती पाखरांची गाणी.
त्याला आवडतात नुसती पाखरांची गाणी.
खुशालाड येऊ द्या म्हणा.
खुशालाड येऊ द्या.
येऊ द्या हो येऊ द्या.
येऊ द्या हो येऊ द्या.
खुशालाड येऊ द्या.
खुशालाड येऊ द्या.
समुद्र नाला ओढा.
समुद्र नाला ओढा.
ओलांडून जातो माझा जादूचा घोडा.
ओलांडून जातो माझा जादूचा घोडा.
हा, आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
जादूच्या या घोड्याला लागत नाही लगाम.
जादूच्या या घोड्याला लागत नाही लगाम.
त्याच्या पुढे झुकून तुम्ही नुसता करा सलाम.
त्याच्या पुढे झुकून तुम्ही नुसता करा सलाम.
शेपटीचा एक केस धरून थोडा ओढा.
शेपटीचा एक केस धरून थोडा ओढा.
उंच भरारी घेतो जादूचा घोडा.
उंच भरारी घेतो जादूचा घोडा.
हा, आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
केव्हा बघतो वरती, केव्हा बघतो खाली.
केव्हा बघतो वरती, केव्हा बघतो खाली.
टप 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 टपा टाकी चाले गुडघ्या चाली.
टप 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 टपा टाकी चाले गुडघ्या चाली.
अरे काय दिसतो हा मामाचा वाडा.
अरे काय दिसतो हा मामाचा वाडा.
किती गुणाचा माझा जादूचा घोडा.
किती गुणाचा माझा जादूचा घोडा.
जादूचा घोडा माझा जादूचा घोडा.
जादूचा घोडा माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
आला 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 माझा जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
जादूचा घोडा.
वा वा, सुंदर सुंदर, छान छान छान. मिळाला का आनंद? आता आपण अतिशय छान ऊर्जापूर्ण असं गायन केलं, बालगीत गायलं, नवीन कोरं करकरीत बालगीत गायलं. आता आपण थोडासा स्वरांचा अभ्यास करूया. मुलांनो, संगीताची व्याख्या काय केली आहे? गायन, वादन, नर्तन यांच्या आविष्काराला संगीत असं म्हणतात. पण जसं मराठी भाषा शिकण्याच्या आधी आपण अक्षर शिकतो, गणित शिकण्याच्या आधी अंक शिकतो, इंग्रजी शिकण्याच्या आधी आपण ABCD शिकतो, अगदी त्याचप्रमाणे संगीताचा अभ्यास करण्याची सुरुवात आपल्याला स्वराभ्यासातून करावी लागते. एकदा का स्वर आपल्या डोक्यात पक्के कळले की आपण गायन अत्यंत चांगल्या पद्धतीने गायनवादन शिकू शकतो. तर मग आता हे स्वर म्हणजे काय हे आधी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा मुलांनो, आपल्या सभोवताली असंख्य आवाज आपल्या कानांवर सतत येत असतात. यामध्ये दोन प्रकारचे आवाज असतात. एक संगीताला उपयुक्त असे आवाज म्हणजे ध्वनी आणि संगीताला जे उपयुक्त नाहीत असे ध्वनी. मी जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. जे संगीताला उपयुक्त ध्वनी आहेत त्यांना नाद असं म्हटलं जातं आणि या संगीत उपयोगी नादांनाच आपण काय म्हणतो? स्वर. असे 12 स्वर म्हणजे 12 स्वरांचं एक सप्तक असतं आणि या सप्तकाचा अभ्यास आपण करत असतो. आता एकूण शुद्ध स्वर म्हणजे आपण जे मूळ स्वर म्हणतो ते किती आहेत? तर 7 आहेत. किती आहेत? 7. ते कुठले कुठले आहेत सांगा मला. सा, रे, ग, म, प, ध, नि, सा. वरचा सा आपण धरत नाही कारण खाली तो एकदा येऊन जातो. याला आरोही आणि अवरोही असा क्रम असतो. बघा, 7 शुद्ध स्वर मूळ असतात. या 7 शुद्ध स्वरातले 4 स्वर कोमल होतात. म्हणजे शुद्ध स्वराचं जे स्थान असतं त्यातून एक पट्टीने ते खाली येतात, त्यांना कोमल स्वर म्हणतात. ते कुठले स्वर? 4 स्वर आहेत, रे, ग, ध आणि नि. एक स्वर आपल्या स्थानापासून उंच जातो, त्याला तीव्र स्वर म्हणतात, तो म्हणजे म. 7 शुद्ध स्वर, 4 कोमल स्वर आणि 1 तीव्र स्वर असे मिळून एकूण 12 स्वर होतात. आणि या 12 स्वरांच्या एकूण समूहाला एक सप्तक असं म्हणतात. अशी 3 सप्तक असतात, मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि तार सप्तक. मंद्र सप्तकाचा आवाज जाड असतो, मध्य सप्तकाचा आवाज आपण जसं नॉर्मल बोलतो तसं असतो आणि तार सप्तकाचा आवाज अतिशय बारीक असतो. आता हे शुद्ध स्वरां कोणते कोणते ते आपण पाहिले, त्यांची नावं काय? सा षड्ज, रे रिषभ. म्हणूया सा षड्ज म्हणा, रे रिषभ,
रे रिषभ,
ग गंधार, म मध्यम, प पंचम, ध धैवत,
ग गंधार, म मध्यम, प पंचम, ध धैवत, नी निषाद.
नी निषाद. आपण इथे धैवत लिहिला नाही, आपण इथे लगेच धैवत हा स्वर लिहून काढूया. आणि ध धैवत आणि नी निषाद.
ही 7 स्वरांची नावं आहेत. याला आरोही आणि अवरोही असा क्रम असतो. आलं लक्षात? आपण इथे 3 शुद्ध स्वर अलंकार लिहिलेले आहेत, रचना लिहिल्या आहेत, पण तत्पूर्वी मला तुम्हाला काही दाखवायचंय. बघा, या 7 स्वरांचे रंग, या 7 स्वरांचे हे 7 स्वर कुठल्या प्राण्याच्या किंवा पक्षाच्या कंठातून निर्माण झाले आहेत, हा असा एक उपक्रम आपल्या मुलांनीच, म्हणजे तुमच्यापैकीच काही मुलांनी केलेला आहे, तो मी दाखवते. सा षड्ज मोराच्या कंठातून निर्माण झालाय, याचा रंग आहे पांढरा. आता बघूया रे. रे हा जो स्वर आहे तो चातकाच्या कंठातून निर्माण झालाय, याचा रंग आहे हिरवा. सा रे ग. ग हा जो स्वर आहे तो शेळीच्या कंठातून निर्माण झाला आहे, याला आपण गंधार असं म्हणतो आणि याचा रंग काय आहे? सोनेरी. म हा जो स्वर आहे हा कौंच पक्षाच्या कंठातून निर्माण झाला आहे, याचा रंग काय आहे? गुलाबी किंवा पिवळा मध्यम. प हा जो स्वर आहे तो कोकिळ कंठातून निर्माण झालेला आहे आणि याचा रंग आहे आरक्त, म्हणजे फिक्कट लाल. आता आपण बघणार आहोत ध. ध हा जो आहे तो घोड्याच्या कंठातून निर्माण झालेला आहे आणि याचा रंग आहे जांभळा. नी हा जो स्वर आहे तो हत्तीच्या कंठातून निर्माण झालेला आहे, निषाद, आणि याचा रंग आहे लाल. म्हणजे बघा, हे जे स्वर आहेत या स्वरांचा संबंध हा कुठेतरी निसर्गाशी, अध्यात्माशी, प्राणी पक्ष्यांशी आहे आणि म्हणून या स्वरांचा प्राथमिक अभ्यास करणं फार गरजेचं आहे. मी 3 शुद्ध स्वरालंकार लिहिले, आपण ते म्हणूया आणि आपला हा आजचा तास संपूया. बघा, मी एकदा म्हणते, मग नंतर तुम्ही म्हणा. सा रे ग म प ध नि सा.
सा रे ग म प ध नि सा.
सा नि ध प म ग रे सा.
सा नि ध प म ग रे सा.
सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा.
सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा.
सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा.
सा नि ध नि ध प ध म म प म ग म ग रे ग रे सा.
सा रे सा रे ग म्हणा.
सा रे सा रे ग.
रे ग रे ग म.
रे ग रे ग म.
ग म ग म प.
ग म ग म प.
म प म प ध.
म प म प ध.
प ध प ध नि.
प ध प ध नि.
ध नि ध नि सा.
ध नि ध नि सा.
सा नि सा नि ध.
सा नि सा नि ध.
नि ध नि ध प.
नि ध नि ध प.
ध प ध प म.
ध प ध प म.
प म प म ग.
प म प म ग.
म ग म ग रे.
म ग म ग रे.
ग रे ग रे सा.
ग रे ग रे सा.
आणि आता याचा अभ्यास तुम्ही घरी करायचा. हां, हे रेकॉर्डिंग करून याचा व्हिडिओ करून मी तुमच्या ग्रुपवर टाकीन. त्याच्याबरोबर तुम्ही हे म्हणत राहायचंय, जेणेकरून तुम्हालाही हे छानपैकी म्हणता येईल.